नमस्कार मित्रांनो, सरत्या दीपावलीच्या परत एकदा आपणास मनपूर्वक शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमधून मी तुमच्यासमोर दीपावली हा सण किती दिवसाचा, तो का साजरा करतात, दीपावली व फटाके यांचा काय संबंध याविषयी बोलणार आहे. आजचा व्हिडिओ तसेच माझे नेहमीचे व्हिडिओ आपणापर्यंत थेट पोहोचावेत यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. मित्रांनो, दीपावली हा सण हा काही एका दिवसाचा नाही. जसं की एखादं मोठं विद्यापीठ असतं, मोठं शैक्षणिक संकुल असतं आणि त्यामध्ये छोट्या छोट्या विद्याशाखा असतात आणि ह्या सगळ्या विद्याशाखांचं मिळून एक शैक्षणिक संकुल किंवा एक विद्यापीठ बनतं. तसं दीपावली हा एका दिवसाचा सण नसून एक 5 ते 6 दिवस चालणारा हा एक मोठा उत्सव आहे. आणि या दीपावलीच्या 6 दिवसामध्ये वेगवेगळ्या दिवसांना एक स्वतंत्र इतिहास आहे, स्वतंत्र दिनविशेषता आहे आणि या सगळ्यांचं मिळून हा दीपावली महोत्सव किंवा दीपावलीचा उत्सव बनतो. दीपावली आणि फटाके म्हणजे जे की आज आपण सर्रासपणे फोडतो, मोठ्या मोठ्या आवाजाचे फटाके यांचं मुलांना किंवा लोकांनाच एकंदरीत प्रचंड आकर्षण असतं. कोट्यवधी रुपयांचे फटाके फोडले जातात. परंतु फटाके आणि दीपावली हे नातं कधी सुरू झालं याबाबतीत इतिहासामध्ये असे काही ठोस पुरावे सापडत नाहीत. कुणी ते 12व्या शतकापासून सुरू झालं असं म्हणतात, कुणी आणखी थोडंसं पाठीमागं जातात. पण दीपावली आणि दिवा यांचं मात्र हजारो वर्षापासूनचं अतूट असं नातं आहे. दीपावली हा सणच मुळात प्रकाशाचा आहे, चैतन्याचा आहे. अंधाराचा अंधारावर विजय, अंधाराचा पराजय, दुःखाचा विसर अशा प्रकारचा हा दीपावली हा महोत्सव आहे. हा मुळामध्ये आहे कृषी महोत्सव. भारताची जी आर्थिक कणा किंवा भारताची जी जीवन पद्धती आहे हीच मुळामध्ये कृषी जीवन पद्धती आहे. आपले सण उत्सव सुद्धा त्या कृषी पद्धतीवर किंवा त्या त्या वेळेला शेतीमधून जी पिकं बाहेर येतात त्या पिकावर अवलंबून आहेत. साधारणपणे दीपावली ज्या अशा वेळेला येते मराठी वर्षाच्या जवळपास मध्याच्या पुढे गेल्यानंतर की जोपर्यंत पिकं, खरीपाची पिकं ही घरामध्ये आलेली असतात आणि रब्बीची पिकं ही शेतामध्ये उगवण्याच्या दशेमध्ये असतात. तर दीपावली हा एक सुबत्तेचा सण असतो, कारण खरीप हंगामामधून आलेली जी सुबत्ता आहे ही घरामध्ये आलेली असते. पूर्वी काय व्हायचं की शेतीमध्ये जे काही आपण बीज पेरायचो हे बीज शेतामध्येच आलेल्या निवडक कणसामधून ते धरलेलं असायचं, म्हणजे गावरान बीज त्या ठिकाणी असायचं. घरातल्या आपल्या शेतामधल्या दावणीला पाळीव जनावरं, गाय, बैल, म्हैस, शेती उपयुक्त जनावरं ही भरपूर असायची. त्यांचं जे काही शेणखत असायचं ते शेतीला द्यायचं. त्यामुळं आता जो काही शेतीवर अवांतर खर्च होतो, म्हणजे फवारणी असेल, खत असेल, त्यामुळं होतं काय की शेतकरी हा कधीच नफ्यामध्ये येऊ शकत नाही. कारण तो जे काही त्याचं काबाड कष्ट, रक्त त्या शेतामध्ये ओकतो, रता त्या शेतामध्ये पेरतो, तर ही सगळी त्याची बाहेरच्या बाहेरच लुबाडणूक ही एक आंतरराष्ट्रीय बाजारपेठेकडूनच केली जाते. म्हणजे खतामध्ये त्याचे पैसे जातात, बी बियाणामध्ये त्याचे पैसे जातात. त्याच्या स्वतःजवळ असं त्याचं कष्ट जर वगळलं तर स्वतःचं काहीच उरत नाही. पण पूर्वीच्या काळामध्ये काय होतं की शेती ही समृद्धता होती, शेती ही संपन्नता होती आणि म्हणून दीपावलीच्या सणाला त्यावेळेला प्रचंड महत्त्व असायचं. दीपावलीचा सण हा 2 महिन्यांच्या सीमारेषेवर आहे. हा सण सुरू होतो अश्विन महिन्याच्या 12व्या दिवशी, म्हणजे अमावस्या पौर्णिमेनंतरच्या 12व्या दिवशी, अश्विनच्या पौर्णिमेनंतर, त्याला बारस असं म्हटलं जातं, वसुबारस असंही म्हणतात. त्या दिवशी गाई गवळणीची, गाई म्हशींची पूजा केली जाते. दारामध्ये शेणाचे छोटे छोटे गोल गोल करून गवळणीसुद्धा त्या ठिकाणी मांडल्या जातात आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही त्यावेळेला लहान असताना गाई म्हशींची पूजा करायचो. त्यांना गाणी म्हणत त्यांना ओवाळायचो. ते कापडाचा म्हणजे एक चिंदीचा असा एक गोलचा दिव्यासारखा लांबलचक एक काकडा बनवला जायचा, तो गोड तेलामध्ये म्हणजे खायच्या तेलामध्ये तो बुडवायचा आणि दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, असे काही गाणे किंवा जे काही गाई सांभाळणारा जो गुराखी आहे, गुराख्यावर रचलेली गाणे मोठ्या मोठ्या आवाजामध्ये आम्ही मुलं त्या ठिकाणी म्हणून दाखवायचं. त्यामधून काय होतं की एक कृषी संस्कृतीचं बीजारोपण केलं जायचं. अलीकडच्या काळामध्ये जी काही तरुण मुलं आहेत ही शेतीपासून खूप हरवलेली आहेत. म्हणजे मी तर असं म्हणतो की असे अनेक मुलं आहेत की ज्यांनी शेळीच्या पिलाला म्हणजे करडाला स्पर्श करून पाहिलेला नाही, गाईच्या वासराला सुद्धा स्पर्श करून पाहिलेला नाही. पण जुन्या काळामध्ये या धानाची पूजा केली जायची आणि तो दिवस वसुबारस या दिवसापासून दीपावलीचा प्रारंभ व्हायचा. अश्विन महिन्याचा हा जो दिवस आहे वसुबारस, हे दिनगणना चंद्रदर्शनावर आधारित आहे आणि म्हणून अमावस्या ते पौर्णिमा हे जे काही 15 दिवस असतात किंवा पौर्णिमा ते अमावस्या, अमावस्या ते पौर्णिमा, ह्या 15 दिवसाला पहिला दिवस असतो तो प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी असं करत करत नवमी दशमीपर्यंत आपण येतो आणि दशमीचा दुसरा दिवस 11वी असं न मोजता एकादशी, एक आणि दश, दश म्हणजे 10, एकादशी, बारशी म्हणजे 12 आणि दशी म्हणजे 12वा, त्रयोदशी 13वा दिवस म्हणजे 3 आणि 10 अशा पद्धतीनं ते कालगणना असते. तर वसुबारस हा म्हणजे अश्विन पौर्णिमेनंतरचा 12वा दिवस म्हणजेच कार्तिक अमावस्या जवळ येण्याचा तो त्या ठिकाणचा दिवस आहे. आणि मग त्या दिवसापासून ती वसुबारस पूजा होते. धनत्रयोदशी त्या दिवशी सुद्धा जे काय आपली धन दौलत आहे, सुबत्ता आहे, शेतीमधली मालमत्ता आहे, त्याच धन्वंतरीचं पूजन आहे, ह्या सगळ्या गोष्टी धनत्रयोदशीला केल्या जातात. त्यानंतर मग दीपावलीचा मुख्य दिवस येतो, लक्ष्मीपूजन येतं आणि मग येते दीपावलीचा पाडवा की म्हणजे बळीराजा हा एक शेतीनिष्ठ राजा, हा शेतकरी पुत्र आहे, हा स्वतः शेतकरी आहे आणि बळीराजा हा प्रजाहितदक्षी आहे, प्रजाहितवत्सल आहे आणि या राजाच्या काळापासून ही दिवाळी आहे असं सुद्धा म्हटलं जातं. हे प्रचंड सुबत्ता आहे आणि म्हणून आज सुद्धा बळीराजाचं स्मरण म्हणून इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, अशी एक आर्तसाद शेतकरी बांधवाकडून घालण्यात येते. कारण बळीचं राज्य हेच खरं शेतकऱ्यांचं राज्य होतं आणि या सणाला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दातृत्व असतं. 18 पगड जाती या सणाला हे मोठा उत्सव साजरा करतात. दानधर्म या सणाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालतो. जुन्या काळामध्ये शेतीमध्ये खूप सुबत्ता असल्यामुळं जो शेतकरी राजा आहे तो अगदी म्हणजे त्याच्याकडे अवजारे फार असतंच, आजही ते आहे, पण त्याच्याकडे त्यावेळेला देण्यासारखं सुद्धा खूप होतं, म्हणून तो अगदी त्यावेळेला भरभरून द्यायचा आणि म्हणून सर्व जाती धर्म त्या ठिकाणी अक्षरशः खुशालीमध्ये असायचे. इतर धर्मामध्ये सुद्धा दीपावली हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. जैनामध्ये सुद्धा दीपोत्सव आहे, शीख संप्रदायामध्ये सुद्धा दीपोत्सव आहे, बौद्ध समुदायामध्ये सुद्धा दीपोत्सव आहे. म्हणजे त्यांची तर घोषणाच आहे आत्त दीपभव, म्हणजे सर्वजण प्रकाशमान व्हा. तर प्रकाश आणि म्हणजे दीपावली या शब्दाचा अर्थच आहे दीप आणि ओवली, ओवली म्हणजे एका ओळीमध्ये लावली. तर हे असं एका ओळीमध्ये एक दीपांची फार मोठी आरास लावणं म्हणजेच दीपावली. पण अलीकडच्या काळामध्ये थोडीशी ती फटाक्यानं जागा त्या दीपांची घेतलेली आहे आणि 2 दिवसामध्येच हा सण उरकला जातो. पाडव्याच्या दिवशी ही बलिप्रतिपदा साजरी केली जाते, बळीचा उत्सव असतो. बलिप्रतिपदेच्या दुसऱ्या दिवशीचा जो उत्सव असतो हा भाऊबीज या नावाने ओळखला जातो. बीज या शब्दाचा अर्थ असा होतो की अमावस्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी अवकाशामध्ये चंद्र हा अतिशय बिंदू समान छोटासा दिसतोय, जणू काही एखादं ते छोटंसं बीज आहे आणि आकाश नावाचं एक मोठं शेत आहे आणि त्या शेतामध्ये आता चंद्र उगवला आहे. शेतीतून जसं एखादं बीज उगून येतं तसं तो चंद्र वर उगवलेला आहे, म्हणून ते बीज. त्यानंतर बनते ती चंद्रकोर आणि मग ती चंद्रकोर मोठी मोठी होत जाते आणि तो कलेकलेनं चंद्र वाढत जातो आणि पौर्णिमेच्या दिवशी हा पूर्ण चंद्र आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. तर बीज मुहूर्तावर सुद्धा काही सण असतात, जसं की भाऊबीज आहे, तुकाराम बीज आहे, काही जे काही साधू पुरुष होऊन गेलेत ना त्यांची जयंती किंवा पुण्यतिथी हे अशा बीज या मुहूर्तावर साजरे करण्यात येते. तर भाऊबीज हा यम आणि यम त्याची बहीण यमा किंवा यमिनी यांच्या प्रित्यर्थ हा सण साजरा केला जातो. यमदेवता हे जशी मृत्यूदेवता म्हणून ओळखली जाते तसं तिचं सुद्धा बलिराजाच्या काळामध्ये काहीतरी वेगळं काम असावं. आता त्याच्या इतिहासामध्ये त्या गोष्टीचा उलगडा होणं आवश्यक आहे की आपण सिंधू लिपीपासून किंवा जे काही सिंधू नागरी संस्कृती जी होती त्याच्यामध्ये जे काही कोरीव काम केलेलं आहे, जे काही कोरलेलं आहे त्या लिपीपासून अनभिज्ञ असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टीचा इतिहासाचा उलगडा होणं अजून तरी आपल्यासमोर एक चॅलेंज, एक आव्हान आहे आणि बऱ्याच गोष्टीचा उलगडा होणं त्यामुळं बाकी आहे. आणि म्हणून प्राण्यांच्या लिपींचा अर्थ, वनस्पतींच्या लिपींचा अर्थ हा आपल्याला जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत नेमकं यम ही जी म्हणजे मृत्यूदेवता आहे हिचं आणखी काहीतरी वेगळं काम होतं का हे आपल्याला पाहणं म्हणजे एक उत्सुकतेचा विषय आहे. कारण भाऊबीज हा जो उत्सव आहे ही यमद्वितीया म्हणून सुद्धा साजरी करण्यात येते. या दिवशी बहीण भावाला ओवाळते, भावासाठी दीर्घायुष्य मागते. तर हे अशा प्रकारचं भाऊबीज हा उत्सव असतो आणि भाऊबीजेच्या वेळेला दीपावलीचा समारोप होतो खऱ्या अर्थानं, पण तरीसुद्धा ही दीपावली पूर्णतः संपत नाही. तर इथून पुढे सुद्धा जे काही आपली भाचे मंडळी आहेत, लहान लहान मुलं आहेत, यांचं ह्या गावावरून त्या गावाला जाणं, मामाच्या गावी, आजोळी, आणखी अजून कुठं मावशीकडे वगैरे अशा पद्धतीने वेगवेगळ्या गावांना जाणं, दीपावलीचा फराळ वाटप करणं, हे या प्रकारची काही कामं, एक आनंदाची देवाणघेवाण, आनंदाच्या देवाणघेवाणीचा हा एक सर्वात मोठा सण म्हणून ही दीपावली अशी या ठिकाणी साजरी करण्यात येते. अश्विन महिन्याचे 2 दिवस म्हणजे वसुबारस, धनत्रयोदशी ही संपल्यानंतर येते दीपावलीची अमावस्या, हीच असते लक्ष्मीपूजन. म्हणजे या ठिकाणी कार्तिक महिन्याला प्रारंभ होतो, त्यानंतर येतो बलिप्रतिपदा म्हणजे अमावस्याचा दुसरा दिवस, आणि अशाच पद्धतीने मग भाऊबीज आणि अशा पद्धतीने दिवसमान त्या ठिकाणी सुरू होतात. चतुर्थी आणि चतुर्दशी याच्यात काय फरक आहे? तर चतुर्थी म्हणजे अमावस्या किंवा पौर्णिमेनंतरचा चौथा दिवस, जसं की गणेश चतुर्थी, त्या दिवशी गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते. हा दिवस अमावस्यानंतरचा म्हणजे भाद्रपद अमावस्यानंतरचा हा चौथा दिवस असतो. पण चतुर्दशी म्हणजे 4 आणि प्लस 10 म्हणजे दशमान पद्धती भारतामध्ये फार पूर्वीपासून होती. 4 आणि 10 म्हणजे 14वा दिवस, म्हणजे अमावस्यानंतरचा 14वा दिवस हा अनंत चतुर्दशीचा असतो. म्हणजे हे मुद्दाम म्हणजे चतुर्थी, चतुर्दशी, तृतीया आणि त्रयोदशी, द्वितीया आणि द्वादशी ह्या गोष्टीमधला फरक स्पष्ट व्हावा म्हणून हे आजचं या ठिकाणचं विवेचन. तर हा असा दीपावलीचा सण, चैतन्याला नसावा तोटा, प्रकाशाला नसावा तोटा, आनंदाची देवाणघेवाण ही अशी एक 5 दिवस चालावी. खऱ्या अर्थानं हा कृषी पूजक सण आहे, कृषी मालकीचा सण आहे. आणि आपल्या भोवताली, कारण यावर्षी तर शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मुळातच शेतकरी हा शेती व्यवसायावर केव्हाच नफ्यात नसतो, कारण तो नफ्यात यावा अशी व्यवस्था सध्याच्या काळामध्ये तरी शिल्लक राहिलेलीच नाही. राज्य व्यवस्था जी आहे सध्याची ही टोटली भांडवलशाही किंवा भांडवलदारांचं हित, उद्योजकांचं हित साधावं अशा प्रकारची आहे. शेतीचं हित साधलं जावं, शेतकऱ्याचा कणा मजबूत व्हावा अशा प्रकारची धोरणं ही सत्ताधारी पक्षाची किंवा विरोधी पक्षांची जी केव्हा तरी सत्तेमध्ये येणार असतात किंवा केव्हा तरी ते सत्तेत येऊन गेले असतात, ते तरी सत्ते म्हणजे शेतकऱ्यांचे हितकारक आहेत अशा प्रकारचे ठोस पुरावे सध्या तरी मिळत नाहीत. आणि म्हणून आपण इतिहासामध्ये ज्या ज्या राजा महाराजांनी खऱ्या अर्थानं रयतेचं कल्याण, शेतकऱ्यांचं कल्याण साधलं अशा बळीराजाची आम्हाला आठवण येते, सम्राट अशोकाची आठवण येते, शालिवाहन राजांची आठवण येते, सातकर्णी राजांची आठवण येते आणि महाराजा छत्रपती शिवाजी महाराज यांची देखील आम्हाला आठवण येते. कारण या लोकांनी राजेशाहीमध्ये लोकशाही राबवून रयतेचं कल्याणकारी राज्य त्यांनी त्यावेळेला निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून आजही बळीची जरी फसगत झालेली असेल, बळी राजाला जरी फसवलं असेल तरी सुद्धा सामान्य जनता एका वाक्यामध्ये आजही बळीची वाट बघते की इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. ह्या एका वाक्यामध्ये बळीराजाला केलेली ती प्रार्थना आहे. आणि आम्ही बळीराजाच्या राज्याच्या आम्ही प्रतीक्षेमध्ये आहोत, अशा प्रकारची ती एक प्रार्थना आहे. तर असा हा दीपावलीचा सण 5 ते 6 दिवस चालतो. वेगवेगळ्या दिवसाला वेगवेगळं महत्त्व आहे आणि सर्वांचं एकत्र मिळून हे दीपावली बनते. दीपावली म्हणजे अंधारामध्ये पंतीनं यावं, दिव्यानं यावं आणि त्या अंधाराचा नायनाट करावा, त्या अंधाराचं नष्टचर्य करावं, ना की फक्त मोठमोठे फटाके फोडावेत, मोठमोठे आवाज व्हावेत, म्हणजे आपले डोळे खराब व्हावेत, आपले कानं खराब व्हावेत, दूषित हवेनं आपलं म्हणजे संपूर्ण शरीर खराब व्हावं, हा त्यामागचा अर्थ नाही. तर कोपरानं कोपरा उजेडांनी वातीनं उजळून जावा आणि तो जसा बाहेर उजळला तसाच आतमध्ये सुद्धा आपलं देह, आपलं मन हे सुद्धा उजळून निघो, ही खऱ्या अर्थानं दीपावलीची संकल्पना आहे. आणि अशा पद्धतीचा हा 5 दिवसाचा उत्सव आहे. दीपावली तुला बाय बाय करताना मला म्हणावं वाटतं की चैतन्याला नको बाय बाय, प्रकाशाला नको बाय बाय, आनंदाला नको बाय बाय, पण दीपावली तुला मात्र बाय बाय. कारण तुला जर आता मी बाय बाय केलं तरच तू पुढच्या वर्षी पुन्हा लवकर येणार आहेस. आणि अशा पद्धतीनं ह्या दीपावली सणाला मी या ठिकाणी बाय बाय करतो, शुभेच्छा देतो आणि परत एकदा पुढच्या वर्षीच्या दीपावलीची वाट पाहतो. माझ्या मित्रपरिवाराला सुद्धा परत एकदा शुभेच्छा. आपण माझा हा व्हिडिओ संपूर्णपणे पाहिला त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.